नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही बघू शकता आपण मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीपमध्ये ही आपण लागवड केलेली होती. याचं अंतर हे आपण अडीच बाय एक ठेवलेलं होतं आणि ही जमीन ही मध्यम काळीची होती आणि अशा पद्धतीनं त्याला बोंडांची संख्या लागलेली होती. एकरी झाडाची संख्या जी आहे ती सतरा हजार पाचशे आपली बसलेली होती आणि एकूणच बोंडाची सरासरी पाहिली तर पंचवीस ते तीस बोंडं आपल्या प्रत्येक झाडाला या ठिकाणी होती. ती सरासरी होती बोंडाची. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, घनलागवडीमध्ये तीन बाय एक असेल, साडेतीन बाय एक असेल, ज्या पद्धतीमध्ये झाडाची संख्या जास्त बसते तिला आपण घनलागवड पद्धती म्हणतो. आणि त्याचबरोबर झाडाच्या संख्येबरोबरच आपल्याला इतर नियोजन करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आपण गळफांदीची त्या ठिकाणी कट केलेली होती. गळफांदी पस्तीस ते पंचेचाळीस दिवसादरम्यान आपण कट केलेली होती आणि त्याचबरोबर गळफांदी कट केल्यानंतर आपण जी झाडाची कॅनोपी मॅनेजमेंट आहे, जी उंची आहे ती आपण तीन फुटादरम्यान, तीन ते साडेतीन फुटादरम्यान कट करून त्या ठिकाणी नियोजन केलेलं होतं. हे केल्यामुळे आपल्या बोंडाचं जे सरासरी वजन आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे भरू लागलं आणि त्याचबरोबर जी होणारी दाटी असते ती देखील कमी होते. गळफांदी काटल्यामुळे मुख्यतः आपल्या ज्या फळफांद्या आहे त्याच्यावरील पाते गळ ही खूप कमी प्रमाणात होते, बोंडाचं वजन हे जास्त प्रमाणात येतं आणि त्याचबरोबर आपल्याला जे इतर फवारणी खर्च आहे तो देखील थोड्या बहुत प्रमाणात कमी होत असतो. अशा प्रकारे आपला प्लॉट डेव्हलप झालेला होता आणि अतिशय सुंदर त्या ठिकाणी प्लॉट आपण डेव्हलप केलेला होता. त्याचबरोबर मागील वर्षी पावसाचं प्रमाण हे कमी असल्यामुळं आपल्याला थोडं उत्पादन आपलं कमी आलं, कारण की संरक्षित पाण्याची आपल्याकडे सोय नव्हती. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपण गळफांदी कट केलेली होती. आणि यावर्षी आपल्याला कोणती व्हरायटी निवडायची आहे, म्हणजे कशा पद्धतीची व्हरायटी निवडायची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला बोंडाचं वजन, बोंड हे वजनदार पाहिजे. त्याला गळफांदीची संख्या जरी असली तरी आपण ती कट करू शकतो, परंतु बोंडाचं वजन, टपोरी बोंडा असणारी व्हरायटी आपल्याला निवडायची आहे. त्यामध्ये तुम्ही अर्ली किंवा लेट व्हरायटी देखील निवडू शकता, कारण की आपण पासष्ट ते साठ, पासष्ट ते सत्तर दिवसादरम्यान जे आपण शेंडे खुडणी करणार आहोत त्यामुळे आपलं एकूणच लवकर परिपक्व बोंड ही होणारच आहेत. त्यामुळे अशा पद्धतीची व्हरायटी आपण निवडू शकता. यावर आपण सविस्तर व्हिडिओ देखील देणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला देखील प्रेस करा. धन्यवाद.